राजकीय वर्तुळातून आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आचारसंहिता भंगाची पहिली तक्रार दाखल करण्यात आली आहे. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या विरोधात आचारसंहिता भंग केल्याची तक्रार दाखल. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण रस्त्याच्या बाजूला असलेले ग्रीन बोर्ड न झाकल्याने तक्रार दाखल करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार हेमंत गोडसे यांच्या विरोधात आचारसंहिता भंग केल्याची तक्रार दाखल. आचारसंहिता भंगाची पहिली तक्रार दाखल झाल्याने चर्चेला चांगलेच उधाण आले.